ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. संपूर्णपणे विज्ञानवादी, नास्तिक, इंग्रजी शिकलेले, एक मोठे सरकारी अधिकारी माधव प्रधान. पुढे त्यांनी महाराजांवर Towards the Silver Crest of Himalayas हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकातले महाराज फार वेगळे आहेत. ते पंडित, वक्ते, निष्णात, विचारवंत, अद्ययावत पद्धतीची प्रवचने करणारे. दारू, सिगारेट, पान यांचे कुठेही नावसुद्धा नाही. त्यात महाराजांचे नाव गुरुदेव असे आहे. प्रधानांचे घर अगदी सुधारक. देव, धर्म, सत्पुरुष, संत यांचा अत्यंत तिटकारा असलेले. अशा प्रधानांना महाराजांनी निर्विकल्प समाधी अवस्थेपर्यंत नेऊन ठेवले. सर्व पाश सोडून हिमालयात घेऊन गेले. प्रधान खरोखरच भाग्यवान. त्यांना महाराज गुरुदेवांच्या रूपात भेटले. महाराजांची त्यांच्यावर प्रचंड कृपा होती. 1942 साली सासवड शुगर फॅक्टरीत प्रधान मॅनेजिंग डायरेक्टरचे सेक्रेटरी होते. एकदा प्रधान मुंबईला जायला निघाले. बैलगाडीतून महाराज आले. प्रधानांनी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. नदीवर तेव्हा पूल नव्हता. पाऊस सारखा पडत होता. भिजत राहण्याशिवाय प्रधानांना मार्ग नव्हता. रात्रभर भिजल्यामुळे प्रधानांना सणसणून ताप भरला. ते परत सकाळी बंगल्यात आले. बिछाण्यावर झोपले. तेवढ्यात हसण्याचा आवाज आला. म्हणून प्रधानांनी डोळे उघडून पाहिले तर समोर महाराज उभे. महाराज प्रधानांना म्हणाले, का रे, मुंबईला जायची तुला घाई होती ना, मग काय झालं? असे म्हणून ते अंतर्धान पावले. प्रधानांचा ताप उतरला. पुढे महाराज एका गोसाव्याला म्हणाले, स्वामींचा अंगारा प्रधानांच्या मुखात घाल. तसे केल्यावर प्रधान लाकडासारखे निश्चळ झाले. त्यांची समाधी लागली. 7 तास ते समाधी अवस्थेत होते. प्रधानांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा महाराज समोर होते. प्रधानांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाले, तुमच्या सामर्थ्याची मला कल्पना नव्हती, मला क्षमा करा. एकदा प्रधान नॉर्वेहून जर्मनीला विमानाने चालले होते. अचानक विमानात बिघाड झाला. प्राणावर बेतले. विमान चालवणाऱ्या पायलटलाही कळले नाही काय झाले ते. सर्व उतारूंनी प्राणांची आशा सोडली.
प्रधानांनी महाराजांचे स्मरण केले तर आश्चर्य घडले. विमान सुरक्षित खाली उतरले. प्रधानांची भेट झाल्यावर महाराज प्रधानांना म्हणाले, त्या दिवशी विमानात एवढा का घाबरला होतास? प्रधान म्हणाले, महाराज तुम्हाला काय माहीत? महाराज म्हणाले, मी तुझ्या शेजारीच तर बसलो होतो, मीच तर अपघात टाळला. एकदा महाराज प्रधानांना घेऊन गिरनार पर्वतावर गेले. तिथे त्यांना महाराजांनी मच्छिंद्र आणि गोरक्षनाथांचे दर्शन घडवले. नंतर प्रधानांना दोन कुत्रे दिसले. त्यानंतर दत्तात्रय भगवान प्रगटले. प्रधानांनी दर्शन घेतले. प्रधान धन्य झाले. एकदा प्रधानांनी महाराजांना प्रश्न विचारला, कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगितली हे माझ्या बुद्धीला पटत नाही. तर महाराजांनी प्रधानांकडे फक्त पाहिले. प्रधानांना समाधी लागली. त्यात त्यांना कुरुक्षेत्राचा स्पष्ट देखावा दिसला. श्रीकृष्ण गीता सांगतायत आणि अर्जुन लक्ष देऊन ऐकत आहे. प्रधानांनी ते पाहिले आणि ऐकलेही. प्रधान श्रीकृष्णांकडे पाहत होते तर तिथे त्यांना महाराज दिसले. 3 तासांनी समाधी उतरली. प्रधानांनी महाराजांचे चरण धरले. एकदा महाराज खुशीत होते. प्रधानांना म्हणाले, माग आज तुला जे काय हवे ते मी देणार आहे. प्रधान म्हणाले, पहा बरे, मी मागितल्यावर दुसरे काहीतरी माग असे म्हणाल. महाराज म्हणाले, मी एकदा देईन म्हटल्यावर निश्चित देईन. माग, तुला जे हवे ते माग. त्यावर प्रधान म्हणाले, महाराज मला ज्ञान द्या. महाराज एकदम ओरडले, अरे बेटा, तू तर माझ्या लंगोटीलाच हात घातलास की. ठीक आहे, हरकत नाही, तथा असतो. पुढे एकदा प्रधान ज्ञानेश्वर माऊली सोपानदेवांचे दर्शन घ्यायला गेले. अल्लख पुकारला तर त्या दोघांनी प्रत्यक्ष प्रगट होऊन प्रधानांना दर्शन दिले. एकदा आईच्या आग्रहावरून प्रधानांनी तिला श्री दत्त महाराजांचे दर्शन घडवले. प्रधान नोकरीसाठी दिल्लीला होते. अचानक त्यांना तार आली, थोरला बंधू विनायक अत्यवस्थ आहे, तात्काळ मुंबईला ये. त्यांचा एक भाऊ डॉक्टर होता. सगळे निष्णात डॉक्टर जमले. सर्वांनी आशा सोडली. विनायक प्रधानांना म्हणाला, तू महाराजांना आणशील का? महाराजांशिवाय मला कोणी वाचवू शकणार नाही. प्रधान म्हणाले, प्रयत्न करतो. महाराज कुठे आहेत याचा पत्ता नव्हता. प्रधान खोलीत ध्यानस्थ बसले. महाराजांना आळवले. अगदी आर्तस्वरात म्हणाले, कठीण वेळ आहे, जिथे असाल तिथून धावत या.
भाऊ मृत्यूच्या दाढेत आहे. सगळ्या डॉक्टरांनी हात टेकले आहेत. तुम्हीच फक्त आता त्याला वाचवू शकाल. ती भक्तीने केलेली प्रार्थना महाराजांपर्यंत पोहोचली. प्रधानांच्या कानात ध्वनी उमटला, काळजी करू नकोस, मी येतो आहे, सर्व ठीक होईल. महाराज तात्काळ तिथे आले. विनायकच्या खोलीत गेले. विनायकचे डोके थोपटले. हात कपाळावर ठेवला. तू बरा झाला आहेस, काळजी करू नकोस म्हणाले. विनायकला आनंद झाला. महाराज त्याच्याजवळ बसले. विनायकला झोप लागली. महाराज खोली बाहेर आले. विनायकला तपासायला आलेल्या डॉक्टरांचा ताफा आला. महाराज डॉक्टरांना म्हणाले, विनायकला झोप लागली आहे, तो आपोआप जागा होईपर्यंत त्याला कोणी उठवू नका. 2 तासाने विनायकने डोळे उघडले. महाराजांनी मला मृत्यूच्या दाढेतून काढले, माझा पुनर्जन्म घडवून आणला. शरीरातून जाणाऱ्या प्राणाला त्यांनीच परत आणले. ते प्रत्यक्ष परमेश्वरच आहेत. शब्दाने त्यांचे उपकार व्यक्त करणे शक्य नाही, असे म्हणाला. डॉक्टरांनी विनायकला तपासले तर ते सर्वजण चकित झाले. विनायक खडखडीत बरा झाला होता. हे महाराजांचे चमत्कार अघटित, अकल्पित, मानवी बुद्धीच्या पलीकडचे आहेत. महाराजांनी प्रधानांना आपल्यासारखेच करून टाकले होते. जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्यांची मुक्तता करून त्यांच्या मनुष्यजन्माचे सार्थक केले होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.